नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नाशिक शहर आणि ग्रामीण भागातून दोन वर्षांपासाठी हद्दपार केलेला राहुल मारुती इंगळे नावाचा कुख्यात गुन्हेगार पुन्हा पोलिसांच्या ताब्यात आहे. सातपूर कॉलनीमध्ये लपून बसलेल्या या गंगारामला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने बेड्या ठोकल्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्चा, उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या आदेशानुसार गुन्हेगारांना पकडण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आणि त्याच धोरणाचा भाग म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने ही कामगिरी केली आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना गुप्त बातमी मिळाली की इंगळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटजवळ सातपूर कॉलनीमध्ये आढळून आलाय. ही बातमी मिळताच पोलिसांनी सापळा रचला आणि इंगळेला त्याच्या अड्ड्यावरून जेरबंद केलं. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, संजय सानप, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण आणि पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे या टीमनं यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.